नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रकरण 3 1991 नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या, मानवतावादी प्रश्न या प्रकरणातील स्वाध्यायाचा भाग पाहणार आहोत. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. रिओ दी जानेरिओ अर्थ समिट यावर लक्ष केंद्रित करतो. पर्याय अ, पर्यावरण आणि विकास, ब, आण्विक प्रसारबंदी, क, आंतरराष्ट्रीय व्यापार, ड, लिंगभाव निगडीत समस्या. रिओ दी जेनेरिओ अर्थ समिट म्हणजेच रिओ समिट या परिषदेने विकासासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य निर्माण करण्याचा तसेच पर्यावरण आणि विकास यांचा एकत्रितपणे विचार करण्यासाठी व जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. म्हणून या ठिकाणी आपलं योग्य उत्तर येईल पर्याय अ, पर्यावरण आणि विकास. 2. आज भारताचा लिंगभाव निगडीत दृष्टिकोन यावर लक्ष केंद्रित करतो. पर्याय अ, शिक्षण, ब, लोककल्याण, क, विकास आणि ड, सक्षमीकरण. योग्य उत्तर आहे पर्याय ड, सक्षमीकरण. दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. 1. जास्त उत्पन्न देणाऱ्या जातीच्या बियाणांचा विकास, सिंचन पद्धतीचा विस्तार. उत्तर आहे हरितक्रांती. विद्यार्थी मित्रांनो, हरितक्रांती म्हणजे जास्त उत्पन्न देणाऱ्या जातीच्या बियाणांचा विकास, कृत्रिम खतांचे व कीटकनाशकांचे वितरण तसेच सिंचनाच्या पद्धतींचा विस्तार. ही क्रांती 1960च्या दशकात घडून आली. 2. भारतीय सरकारचा विचारगट म्हणून काम करणे व सरकारला निर्देश आणि धोरणात्मक सल्ले देते. उत्तर आहे नीती आयोग. 1 जानेवारी 2015ला नियोजन आयोगाच्या जागी नीती आयोगाची स्थापना करण्यात आली. नीती आयोगाचे कार्य म्हणजे भारत सरकारचा विचारगट म्हणून काम करणे व सरकारला दिशादर्शक आणि धोरणात्मक सल्ले देणे असे आहे. 3. संविधानातील या घटना दुरुस्तीमुळे पंचायत समिती आणि नगरपालिकांमध्ये महिलांना आरक्षण देण्यात आले. उत्तर आहे 73व्या व 74व्या घटना दुरुस्तीमुळे.
1990मध्ये कायद्याद्वारे या आयोगाची स्थापना झाली. उत्तर राष्ट्रीय महिला आयोग. 5. अशी प्रक्रिया ज्याद्वारे शोषित व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यावर ताबा मिळविता येतो, यामुळे जगण्याच्या मूलभूत गरजा त्यांना भागविता येतात. उत्तर आहे सक्षमीकरण. 6. भारतात महिलांच्या समस्यांकडे पाहण्याचा सर्वसाधारण दृष्टिकोन हा होता. उत्तर कल्याणकारी दृष्टिकोन. प्रश्न 2. खालील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. 1. नियोजन आयोगाची निर्मिती कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी झाली. उत्तर हे विधान चूक आहे, कारण नियोजन आयोगाची निर्मिती लोकांचे राहणीमान सुधारण्यासाठी तसेच विकास घडवून आणण्यासाठी झाली. 2. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क संरक्षणासाठी करण्यात आली. उत्तर हे विधान बरोबर आहे. 1990मध्ये कायद्याद्वारे राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झाली. यामुळे महिलांच्या हक्कांचे व कायदेशीर बाबींचे संरक्षण करण्याची ग्वाही देण्यात आली. 3. 2000मध्ये भारत सरकारचे महिला आणि बालकल्याण विभाग हे स्वतंत्र मंत्रालय म्हणून अस्तित्वात आले. उत्तर हे विधान चूक आहे, कारण 2006मध्ये भारत सरकारचे महिला आणि बालकल्याण विभाग हे स्वतंत्र मंत्रालय म्हणून अस्तित्वात आले. धन्यवाद.